माझी नगरचे पालकमंत्री झाल्यानंतर चांगलेच हवे ते फटकेबाजी करतायत टीका करतात की माझ्या विरोधात जो उमेदवार दिला त्याची चिंता नव्हती जो पैसे घेऊन उमेदवारी देतो वाटले मला असं वाटतं आपल्या आपल्या पक्षाची आपण चिंता करावी तुमच्या तोंडाला आम्ही फेस आणला होता तुम्ही जर पैशाचं आणि इव्हीएमचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं पाच पंचवीस हजारांनी पराभूत झाले असतात आणि मजबूत उमेदवार दिला त्याचा राग त्यांच्या मनात होता तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे आणि त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं कारण हे सगळं मॅनेज होता आधीपासून आम्हाला माहिती होते आम्ही काही कच्च्या गुरुचे मजबूत उमेदवार दिला निवडून येता येता तुमच्या तोंडाला फे फेस आला म्हणून असे आरोप आता करतात की त्यांना काहीतरी महत्वाचे कोण आला पक्ष त्यांचा विचारतात मला वगैरे वगैरे असं मला एक सांगा ही पागल आहे का कोणी ज्या उमेदवारा उमेदवार द्यायचा त्याला विचारून उमेदवार दिली जाणार का या सगळ्या गोष्टी कपोल कल्पित आहे संजय शिरसाट फार राज्याचे नेते स्वतःला समजतात मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी त्यांना कोणी विचारता का येणार का कळेल त्यांना त्यांचा तर असा दावा आहे की मेळावे घ्यायचे की मात्र आमच्या नादात लागायचं नाही नादार लागू नका आमच्यातला शिवसैनिक जिवंत आहे पालकमंत्री कसा असतो तुम्ही आता शिकेला दाखवून देत काही दाखवणार नाही तुमच्या तुमच्या मुंबईतल्या धंद्यात तुम्ही व्यस्त राहाल तुमचे तुमच्या मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं आहे तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या मतदारसंघाची काय स्थिती दुरावस्थाच आहे ना, दुरा ना तुमच्या मतदारसंघाची आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे कुठे सोडवण्यासाठी हे तर नॉन रेसिडेन्शियल संभाजीनगर करत संजय शिरसाड म्हणजे नॉन रेसि मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून ते नॉन रे पंधरा काय जास्त वर्ष झाले असतील संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते बाकी पाच दिवस तर ते मुंबईतच राहतात आणि काय विकासाचे काय दिवे लावणार आहेत ते तुमचं राहणार तुमच्या पक्षाचा विषय आहे नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा असं माझी त्यांना विनंती आणि सूचना दोन्ही पण आहे तुम्ही जे उल्लेख केला मुंबईमध्ये त्यांचे काय काय व्यवसाय आहेत उद्योग आहेत धंदे आहेत सगळ्यांना माहिती आहे तर ते आम्हाला पत्रकारांना माहिती नाही हे स्पष्ट सांगतो ना बदल्या याच रिझर्वेशन उचलून दे त्याच रिझर्वेशन उचलून दे दलाली धंदे यांचे अनेक <coughs> प्रकारे आपण स्पष्ट करून दाखव ना अनेक प्रकारे बदल्या या कुठल्या कुठल्या त्यांचे पत्राचं रेकॉर्ड आहे माझ्याकडं मुख्यमंत्री कार्यालयातून मी मागवलो होतो की रायगडच्या बदल्या करा पालघरच्या बदल्या करा सिंधुदुर्गच्या काय संबंध होते त्यांचा हे संभाईनगरचे राहणार आहे संभाजीनगर एखादी बदली सुचवली मुख्यमंत्र्यांचं मी समजू शकतो रायगड सिंधुदुर्ग पालघर रत्नागिरी इकडच्या बदल्यांचे पत्र यांचे कित्येक लोकांचे आणि ते पत्र आणि ते करून घेतलेले आहेत त्यांनी असं पण एक नुसतं पत्र दिलं स्वतः व्यक्तिगतरित्या करून घेतलेले मग त्याचा सगळा कच्चा चिठ्ठा माझ्याकडे जमा आहे मला सांगा ना सिंधुदुर्ग कधी बदली करायचा संजय शिर्सांचा काय हा संभाजीनगरात एखादा आला पाहिजे किंवा आला नाही पाहिजे असं मी समजू शकतो सिंधुदुर्गशी काय घेणं रायगडशी काय घेणं पालघरशी काय घेणं असे अनेक विषय असे अनेक पत्र त्यांनी दिलेले सीएम ऑफिसला सीएम ऑफिस मधून ते पत्रच पब्लिश झालेले मी एकदा सगळी यादी मागवली होती मागच्या काळात त्यात सगळ्यात जास्त पत्र होतं यांचे एकाशासाठी देतात